आज आपण अगदी परफेक्ट असा मासवडीचा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. सर्वात प्रथम आपण मंद आचेवरती छान ब्राऊन कलर येईपर्यंत कांदे हे तळून घ्यायचे. त्यानंतर खडे मसाले हे हलकेसे गरम करून एका प्लेटमध्ये काढून घ्या. त्याच पॅनमध्ये लगेच तीळ आणि बारीक किसून घेतलेले सुके खोबरे आपण छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित आपण लगेच एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे यांना गार करून घ्यायचं. लय गरम पॅनमध्ये खसखस देखील आपण गरम करून घेणार आहोत. लय भाजून घेतलेलं खोबरं आणि तीळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून लय गरम करून घेतलेले मसाले जिरेपूड, धनेपूड, धने सॉरी हळद, लाल तिखट, लसूण, चवीनुसार मीठ घालून आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतले. या पद्धतीने आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतल्यानंतर लय एका प्लेटमध्ये काढून लगेच आपण गरम करून घेतलेली खसखस आणि तळून घेतलेला कांदा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे संपूर्ण साहित्य आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. बघू शकाल अगदी छान असा आपला परफेक्ट मासवडीचा मसाला हा तयार आहे.